एकदा मोरगावात तापाची साथ आली होती. मोरयाला सुद्धा जास्त ताप आला. बरेच उपचार करूनही ताप उतरला नाही. वामन भटांनी मयुरेश्वराची प्रार्थना करण्यास सुरुवात केली. थोड्याच वेळात एक गोसावी तिथे आला. त्यांचे नाव श्री नयन भारती गोसावी होते. ते म्हणाले, देवा, हे काय? अजून तुम्हाला अवतार कार्य पूर्ण करायचं आहे, इतक्यात काय चाललात? त्या गोसाव्याने आपल्या झोळीतील अंगारा मोरयाच्या कपाळाला लावला. त्या गोसाव्याचा स्पर्श होताच मोरया झोपेतून जागे व्हावे त्याप्रमाणे ताडकन उठून बसला. तो गोसावी मोरयाच्या बिछाण्यावर बसला व त्याने मोरयाच्या कानात गुरुमंत्र सांगितला. जाताना त्या गोसाव्याने वामन भटांना सांगितले, तुम्ही अजिबात काळजी करू नका. तुमचा मुलगा म्हणजे प्रत्यक्ष श्री मयुरेश्वराचा अवतार आहे.